एकीकडं डिजिटलायझेशन, टेस्लासारखी कंपनी राज्यात आल्याचं सेलिब्रेशन केलं जात आहे, पण राज्यातल्या पायाभूत सोयी सुविधांचं काय? पुणे जिल्ह्यातल्या भोरमधलं हे वास्तव दाखवणारं दृश्य पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ही दृश्य आहेत पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील म्हसर बुद्रुक येथील. रस्ता नसल्यामुळं पॅरालिसिसचा झटका आलेल्या वृद्ध महिलेला चक्क डालात टाकून 3 किलोमीटरची पायपीट करत रुग्णालयात जाण्याची वेळ आली आहे. शिंदे वस्तीतील जाईबाई शिंदे या वृद्ध महिलेला पॅरालिसिसचा अटॅक आला. मात्र रस्ताच नसल्यामुळं महिलेला डालात टाकून 3 किलोमीटर चिखल तुडवत पायपीट करत तब्बल 1.5 तासांनी म्हसर बुद्रुक गावात आणलं आणि तिथून खाजगी गाडीनं भोर येथील रुग्णालयात नेलं. रस्त्याअभावी गावातील गर्भवती महिला, रुग्ण, लहान मुलं यांना देखील अशीच पायपीट करावी लागते. भारत स्वतंत्र होऊन 78 वर्ष झाली तरी अजूनही भोर तालुक्यातील दुर्गम डोंगरी भागात रस्त्यासारख्या सुविधा नाहीत. ही शोकांतिका आहे. पुणे जिल्ह्यातील अजूनही बऱ्याच ग्रामीण भागातील लोकांना पावसाळ्यात अशा अडचणींचा सामना करावा लागतोय. स्वतःच्या घरादारापर्यंत सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बनवणारे राजकीय नेते सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या कधी सोडवणार असा प्रश्न आता उपस्थित होतो आहे. तुर्तास इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.